पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा पाम बीच रोडवर अतिवेगाचा कहर पाहायला मिळाला. झालेल्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्रति तास 60ची मर्यादा असताना अनेक जण नवी मुंबईतील पाम बीच रोडवर भरधाव वेगाने गाडी चालवण्याचा आनंद घेतात आणि अपघात होऊन बळी पडतात. अशीच एक घटना पुन्हा एकदा रात्री 2 वाजण्याच्या सुमारास पाम बीचवरील चाणक्य सिग्नलजवळ घडली. कार वाशीच्या दिशेने जात असताना वेगावरील नियंत्रण सुटल्याने कारने 4 ते 5 पलटी मारत मधले लोखंडी बॅरिगेट्स तोडून बेलापूर दिशेच्या रस्त्यावर जाऊन आदळली. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातात कारमधील दोघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचाराकरता जवळच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. पुन्हा एकदा पाम बीच रोडवर अतिवेगाचा अपघात झाला असून झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाले आहेत. चाणक्य सिग्नलजवळ वाशीच्या दिशेने जात असताना कारवरील नियंत्रण सुटले आणि कारने 4 ते 5 पलटी मारत लोखंडी बॅरिगेट्स तोडून बेलापूर दिशेच्या रस्त्यावर जाऊन आदळली.